नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे भुसावळ तालुक्यातील कुर्रेपाना या गावात जागृती नावाची तरुणी राहत होती. जागृती वारी वय वर्ष चोवीस वर्षाचे होते. ती स्वभावाने शांत, प्रेमळ होती. आईवडिलांच्या संस्कारामुळे तिला सहनशीलता होती, समजदार होती. तिच्या हृदयात प्रेमाची, आपुलकीची आस होती. तिच्या आईवडिलांनी जागृतीचं लग्न करण्याचं ठरवलं. जागृतीचं जळगाव येथील पिंपराळा येथे राहणारा सागर वारीसोबत लग्न ठरलं. सागर मुंबई पोलीस ठाण्यात कार्यरत होता. सरकारी नोकरी असल्यामुळे परिवारातील लोक आनंदात होते. जावई पसंत होता. तीन एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी दोघांचं धुमधडाक्यात लग्न झालं. सागरला सासरकडून हुंडा म्हणून चौदा ग्रॅमची सोन्याची चैन, सहा ग्रॅमची सोन्याची अंगठी दिली गेली. सागर आणि जागृती लग्न झाल्यानंतर आनंदात होते. पण हा आनंद काही दिवसातच क्षणभंगूर झाला. लग्न झाल्यावर जागृती मुंबई जाण्यासाठी तयार होती. सागर तिला एकवीस जूनला कल्याणला घेऊन जाणार होता. त्याआधीच तिच्या संसारात मिठाचा खडा पडला. कल्याणला जाण्यापूर्वी प्रगतीचे आईवडील तिला भेटायला आले. तेथे आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलीचा चेहरा पाहिला. मात्र जागृती ही नाराज दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर अजिबात आनंद नव्हता. तिच्या डोळ्यात वेदना होत्या आणि गहिवरलेपणा दिसून येत होता. सासू शोभावारीने स्पष्ट शब्दात सांगितले, तुम्ही आम्हाला दहा लाख रुपये दिले पाहिजे. आम्हाला मुंबईत घर घ्यायचे आहे. हे ऐकून जागृतीच्या वडिलांचं मन सुन्न झालं आणि त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आधीच लग्नामुळे आमच्यावर खूप कर्ज झालं आहे. आम्ही एवढी रक्कम देऊ शकत नाही. पण सासू काही ऐकायला तयार नव्हती. त्या दिवसापासूनच सतत जागृतीचा छळ होऊ लागला. टोमणे, शिव्या आणि शारीरिक मानसिक त्रास देऊ लागले. तू काळी आहेस, तुझे ओठ काळे आहेत, तू माझ्या मुलाला शोभत नाही, तू बाहेर गेल्यानंतर माझ्या मुलाला तुझी लाज वाटते. हे शब्द तिला रोजच्या रोज बोलले जात होते. सागरही पत्नी जागृतीच्या बाजूने उभा राहिला नाही. याउलट त्याने म्हटले, माझ्या आईला तू आवडत नसेल तर, पटत नसेल तर मी काही करू शकत नाही. तुला तिच्या मनासारखं वागावे लागेल. ही परिस्थिती बघून जागृतीने एकदाच आईला फोन केला आणि तिच्या शब्दाशब्दात वेदना होत्या, दुःख होते आणि आसू होते. आई, मला सोडव, मला इथं राहायचं नाही. माझ्या नवऱ्याला मी नको आहे. माझ्या सासूलाही मी नको आहे. मला सतत अपमान सहन करावा लागतोय. त्यांनी मला दहा लाख रुपये घेऊन ये, नाहीतर घर सोडून जा असे सांगितले. त्यावेळी जागृतीच्या आईने तिला धीर दिला, बाळा शांत राहा, काळानुसार सगळं ठीक होईल. पण सगळं ठीक होण्याऐवजी परिस्थिती आणखीनच बिकट होत गेली. पाच जुलै दोन हजार चोवीस तो दिवस उजाडला. या दिवशी जागृतीने अखेरचा श्वास घेतला. त्या दिवशी सकाळी सासूने तिला शिवीगाळ केली, अपमानित केलं. नंतर सासू गहू आणण्यासाठी बाहेर गेली. जाताना तिने बाहेरून घराला कुलूप लावले. त्या क्षणी जागृती घरी एकटीच होती. तिला घराच्या दरवाजाला बाहेरून कुलूप दिसलं. जणू बाहेरून येऊन कोणी तिला वाचवू शकणार नव्हतं.
तिनं बेडरूमकडे बेडरूमच्या पंख्याकडे बघितलं. तिच्या मनात अनेक विचार आले असतील. हेच आपलं दुःखाचं आयुष्य आहे का? सतत बोलणं, शिवीगाळ, मारहाण. तिने एक पाण्याचा ड्रम घेतला आणि ती पाण्याच्या ड्रमवर उभी राहिली. डोळे बंद केले आणि स्वतःला फाशी घेतली. सगळं काही संपलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी सागर घरी आला तेव्हा त्याला बाहेरून कुलूप दिसलं. त्याने ते कुलूप तोडलं आणि आत प्रवेश केला. त्याला जागृती पंख्याला लटकलेली दिसली. तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. जागृतीचा मृत्यू झाला होता. त्याने लगेच तिच्या भावाला, वडिलांना फोन केला. तुझ्या बहिणीनं पंख्याला लटकून जीवन संपवलं आहे असे सांगितले आणि लगेच फोन कट केला. या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी रवाना झाले. जागृतीचा मृतदेह खाली उतरवण्यात आला. पोलिसांनी तिच्या रूमची पाहणी केली आणि काही सामान जप्त केले. आणि काही वेळात जागृतीचा मोबाईल पण सापडला. मात्र तिचा मोबाईल लॉक होता. त्यामुळे कोणालाच काही कळलं नव्हतं. नंतर तिच्या बहिणीनं मोबाईल पॅटर्न सांगितला. जागृतीचा मोबाईल उघडला गेला आणि सुसाईड नोट सापडली. त्या नोटमध्ये लिहिले होते, माझ्या मृत्यूला माझी सासू आणि माझा नवरा जबाबदार आहे. त्यांनी मला रोज हिणावलं, टोमणे दिले, मारहाण केली. मी फार थकले आहे. मला आता सहन होत नाही. ही नोट वाचून सागरवारी आणि शोभावारी यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दोघांनाही अटक केली. जागृती गेली, पण तिच्या वेदनांचा आवाज आजही ऐकू येतो. आपल्या समाजात हुंडा पद्धत अजूनही अस्तित्वात आहे. ही फार मोठी शोककळा आहे. या हुंड्यामुळे एका निष्पाप मुलीचा बळी गेला. जागृतीच्या आईवडिलांना ही एक धोक्याची सिग्नल होती. त्यांना सगळं माहीत होतं, आपल्या मुलीचा हुंड्यासाठी छळ होत आहे. त्वरित त्यांनी आपल्या मुलीला सावधान करायचं होतं आणि आपल्या घरी घेऊन यायला पाहिजे होतं. जागृतीच्या आईवडिलांनी पतीवर व सासूवर विश्वास ठेवला. त्यामुळे भयंकर घटना घडली. कद कदाचित जागृती वाचू शकली असती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.